नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि मीरा भाईंदरच्या वाहन मालकांना एक आनंदाची बातमी आहे की आता मीरा भाईंदरमध्ये हे आर टी ओ कार्यालय चालू होणार आहे आणि तशी शासनानं मंजुरी दिलेली आहे. त्याचा कोड क्रमांक आहे फिफ्टी एट. की तुम्हाला ठाणा हे अंतर मोठं होतं, अंतर जरा जास्ती होतं आणि आता तो कायदाच झालेला आहे. दोन तालुक्याच्या ठिकाणी एक कार आर टी ओ कार्यालय आणि महाराष्ट्रात जवळजवळ एकोणतीस महापालिका आहेत, तर महापालिकेसाठी एक आर टी ओ कार्यालय. तर त्या धर्तीवर मीरा भाईंदरचं हे कार्यालय मंजूर झालेलं आहे, नोटिफिकेशन काढलेलं आहे. परंतु सर्व वाहन मालकांनी आता जागृत झालं पाहिजे, कारण शासन नोटिफिकेशन करताना खाली त्याच्यात एक वाक्य असतं, जनतेच्या सोयीसाठी, जनतेला त्रास होतो म्हणून आम्ही हे आर टी ओ कार्यालय मीरा भाईंदरमध्ये केलं. आता मीरा भाईंदर नगरपालिकेचा भाग हा ठाणा आर टी ओमध्ये होता, तिथंही लूट व्हायची. आता त्यांची लूट जरा त्या अधिकाऱ्यांची कमाई कमी होईल, पण मीरा भाईंदरला सुद्धा हा लुटीचा प्रकार होणार. म्हणजे तिथं अधिकारी येणार, कार्यालय होणार, तेवढ्याच भागातल्या गाड्यांचं होणार, परंतु लूट ही पक्की आहे. तर मीरा भाईंदरच्या जनतेनं आपली लूट होऊ नये, ह्यांना पैसे द्यायचे नाही, त्यांना सरकार पगार देतं, सगळ्या गोष्टी देतं, जनतेची कामं करायची आहेत. प्रत्येकानं पेपरलेस सेवेनं काम करायचं, ह्यांना पेपरच द्यायचं नाही. आता ही नवीन वाहनं नोंद होतात ना, ते पेपर सगळे कंपनीच अपलोड करत असते ना, पण ह्यांना पेपर लागत असतात, सह्या लागत असतात की पैसे खाण्यासाठी. आता मीरा भाईंदरच्या जनतेच्या हातात आहे कार्यालय. होणार, तुम्हाला जाणार, चालू होतील, मंत्री येतील, उद्घाटन करतील, उद्घाटन करून जातील आणि नंतर हेच अधिकारी मीरा भाईंदरच्या जनतेला लुटतील, हे मात्र तितकंच सत्य आहे. तर मीरा भाईंदरच्या सर्व वाहन मालकाने आपल्या महापालिकेत आर टी ओ कार्यालय झालं म्हणून आनंदित व्हायचं नाही, पण आनंदित ह्याच्यासाठी व्हायचं आहे, आमच्या मीरा भाईंदरच्या नगरपालिकेत आम्ही बिलकुल आर टी ओचा भ्रष्टाचार करून देणार नाही आणि आम्ही शंभर टक्के पेपरलेस सेवेनं काम करणार. पेपरलेस सेवेनं ह्यांना पेपरच द्यायचं नाही, आपल्या संगणकावरून आपली कामं होतात. हे मात्र मीरा भाईंदरकरांना, वाहन मालकांना माझं हात जोडून आव्हान आहे. कारण आर टी ओ झालं तिथं गोतावळा येतोच. आता बघा, तिथं जर आर टी ओ चालू झालं की दहा वीस पंचवीस टेबल तिथं बाहेर पडतील, लगेच ते अर्ज भरणारी येतील.
लगेच पुन्हा माझी साहेबाशी लय वट आहे म्हणून बोलणारे येतील, लगेच ते दहावीस पेपर घेऊन जाणारे येतील आणि जनतेला लुटत राहतील. हे मात्र मीरा भाईंदरच्या जनतेनं आपल्या नगरपालिकेच्या हद्दीत आर टी ओ कार्यालय हे जनतेच्या सोयीसाठी झालं. पण जर तिथं लूट झाली, जर हे अधिकारी लूट करायला लागले की मग आता तुमचा मीरा भाईंदरचा अठ्ठावन्न क्रमांक आहे, म्हणजे ह्यांचे अठ्ठावन्न अड्डे होतील लुटीचे. आता ठाणा आर टी ओच्या पोटात जरा दुखायला लागलेला आहे, म्हणजे ठाणा आर टी ओच्या कार्यक्षेत्रातून मीरा भाईंदरचं कार्यक्षेत्र आता वगळलं जाणार आहे ना, म्हणजे तुम्हाला आता ठाण्याला जायचं काही काम नाही. परंतु हे आर टी ओ चालू झालं की ह्या आर टी ओवाल्यांचं एक दुकान चालू करतात. आता पहिल्यांदा काय दुकान चालू करतील की तुमच्या जुन्या गाडीच्या ठाण्यावरनं एन ओ सी आणा आणि आमच्या आर टी ओमध्ये नोंद करा, नवीन गाडीचं रजिस्ट्रेशन इथं नोंद करा. हे ह्यांचे धंदे मात्र चालू होतील. तर मीरा भाईंदरच्या जनतेनं पेपरलेस सेवेला, फेसलेस सेवेला महत्त्व द्यायचं हे मात्र लक्षात ठेवा की जेणेकरून आपल्या सोयीसाठी आर टी ओ झालेला आहे. पण आपली सोय म्हणून जर हे शासनाचे अधिकारी लूट करत असतील, आमच्याकडे लाच घेत असतील, तर त्या आर टी ओचा फायदाच काय? ह्याही गोष्टी त्याच्यात आहेत. तर मीरा भाईंदरकरांना मी धन्यवाद देतो की आपल्या नगरपालिकेच्या हद्दीत आर टी ओ कार्यालय झालेलं आहे, पण आता त्यांच्यावरती भ्रष्टाचार करण्याची संधी द्यायची नाही, ही जबाबदारी मात्र तुमची आहे. आणि पेपरलेस सेवेनं काम करायचं आणि त्या आर टी ओवाल्यांनाच लगाम घालायचा. फिफ्टी एट कोडसाठी जनतेनंच जागृत व्हायचं. आता बघा तिथं नुसतं चालू होऊन द्या, सगळी बाहेर टेबलं मांडतील. त्याच्या अगोदरी जनजागृती ही झाली पाहिजे. पेपरलेस सेवा, पेपरलेस सेवा, मीरा भाईंदरच्या जनतेची कामं फुकट होणार. जनतेनं अग्रक्रमांक दिला पाहिजे, पेपरलेस सेवेनं काम करायचं. धन्यवाद. much vale mokashi.